अक्षय तृतीया दिवशी मोठा निर्णय. शासनाकडून अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, पोलीस पाटील, सरपंच यांची केली निवड. आज शासन निर्णय आला. अंगणवाडी शाळा विद्यार्थ्यांना सुट्टी, सेविका आशा वर्करला ड्युटी. 27 एप्रिल खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय व जिल्हा बाल संरक्षण कक्ष अंतर्गत चाइल्ड हेल्पलाईन 1098 शासकीय यंत्रणा अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर होणारे बालविवाह थांबवण्यासाठी सतर्क असल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी RB Katkar यांनी दिली. भारतीय संस्कृतीत विवाह ही सामाजिक महत्त्वाची आणि सार्वत्रिक सामाजिक क्रिया आहे. साहजिकच शुभ मुहूर्तावर विवाह विधी केले जातात. अक्षय तृतीया हा महत्त्वाचा मुहूर्त असल्याने या शुभ मुहूर्तावर सामुदायिक तसेच एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. यामध्ये बालविवाहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर होणाऱ्या विवाहात बालविवाह होऊ न देणे, कारण बालविवाह ही प्रथा बाल हक्काच्या विरोधात असून बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 नुसार असे विवाह बेकायदा ठरतात आणि याविरोधात गुन्हे नोंदविले जातात. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बालविवाह होणार नाही यासाठी प्रशासन सतर्क. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर सामुदायिक व एकल बालविवाह समारंभ आयोजित केले जातात. या मुहूर्तावर बालविवाह होण्याची शक्यता असते. जिल्ह्यात कोठेही या दिवशी बालविवाह होता कामा नये. बालविवाहाचा प्रयत्न झाल्यास सर्व संबंधितांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करावे, असे सक्त निर्देश जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिले. महसूल भवन येथे याबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. बैठकीला महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांसह दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी उपस्थित होते. येत्या 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आहे. त्यामुळे या दिवशी होणाऱ्या सर्व विवाहाची माहिती 28 एप्रिलपर्यंत सादर करावी, अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. ग्रामस्तरावर ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ते यांची मदतीने गावामध्ये प्रत्यक्ष भेटी देण्याचे नियोजन करावे. या दिवशी गावात कोठेही आणि किती लग्न होत आहेत, त्यातील वधू व वर कायदेशीर वय धारण करणारे आहेत का याची माहिती घेतली जावी. यासाठी सर्व संबंधितांचे नावासह आदेश काढण्यात यावे. बालविवाह लावल्यास आणि विवाहास मदत करणाऱ्यास कायदेशीर कोणती कार्यवाही केल्या जाऊ शकते याची माहिती सर्व संबंधितांना देण्यात यावी, असे जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणाले. ग्रामस्तरीय समितीला लेखी पत्र देऊन गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेण्याचे सूचित करावे. कुठेही बालविवाह होता असल्याचे किंवा वधू-वर विहित वयाचे नसल्यास नागरिकांनी 112 किंवा 1098 हा संपर्क हेल्पलाईनवर संपर्क साधून माहिती द्यावे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी बालविवाह होणार नाही याची सतर्क राहावे. यात हयगय केल्यास कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणाले. बालविवाह ही अत्यंत अनिष्ट प्रथा आहे. ही प्रथा समूळ नाहीशी होणे आवश्यक आहे. अज्ञानातून किंवा गरिबीमुळे किंवा विवाहावर होणारा खर्च वाचवण्यासाठी असे विवाह होताना दिसतात. त्यामुळे असे विवाह किती घातक आहेत याची माहिती देखील येत्या 3 दिवसात नागरिकांना देण्याचे काम करावे. बालविवाह ठरविणारे, विवाह सोहळा पार पाडणारे किंवा अशा विवाहास प्रोत्साहन देणारे सगळेच बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये दोषी ठरतात. त्यामुळे अशा सर्व व्यक्ती 2 वर्ष सक्त मजुरी, 1 लाख रुपये दंड किंवा दोनही शिक्षेस पात्र.